आपल्या राजकीय विचारधारेशी अथवा वैचारिक मूल्याशी कुठलीही तडजोड न करता सत्तेशी संवाद साधणं अथवा विरोधकांशी संवाद साधणं ही महाराष्ट्राची आजवरची राजकीय संस्कृती राहिलेली आहे. ही संस्कृती अगदी यशवंतराव चव्हाणांपासून बाळासाहेब ठाकरे ते शरद पवार यांच्यापर्यंत उत्तमपणे सांभाळलेली आहे, जोपासलेली आहे. शरद पवार हे काँग्रेससोबत राहिले, शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर त्यांची निष्ठा होती आहे आणि ते काँग्रेससोबत राहिले म्हणून त्यांनी म्हणजे अटल बिहारी वाजपेयी असोत अथवा हे आजचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत यांच्याशी त्यांनी उत्तमरित्या स्नेहाचं नातंही जोपासलंच होतं ना. ते एवढं नातं होतं की विचारधारा जरी भिन्न असल्या तरी गुजरातमध्ये भूकंप झाला तेव्हा याच वाजपेयी यांनी शरद पवारांना त्या आपत्ती निवारणाचं अध्यक्ष केलं होतं. आणि हे नरेंद्र मोदी ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी शेतीच्या संदर्भात, प्रश्नांच्या संदर्भात नरेंद्र मोदींशी त्यांचं कसं सख्य होतं हा सुद्धा इतिहास आहे ना. आणि बाळासाहेब ठाकरे हे विरोधी पक्षाचे होते ना, पण ज्यावेळी सुप्रिया सुळे यांना राज्यसभेवर पाठवायचं असतं त्यावेळी का शरदराव सुप्रिया ही माझी लेक आहे म्हणून त्यांनी सांगितलंच ना आणि राज्यसभेवर पाठवलंच ना. म्हणजे ही राजकीय संस्कृती म्हणजे तुम्ही विरोधी पक्ष हा म्हणजे विरोधी पक्ष किंवा प्रतिपक्ष हा शत्रू राष्ट्र नसतो. ही कुठेतरी विरोधी पक्षाशी वैरत्वाचं नातं किंवा सुडाची भावना जर असेल तर ही गोष्ट विकासाला, विकास कामांना मारक ठरणारी असते. आजही शरद पवार यांचं या अजित पवारांशी नातं कसं हे तुम्ही पाहता की विचारधारेशी तडजोड करून सत्तेच्या मागे धावणारे अजित पवार म्हणून मी त्यांच्याशी जवळीक साधणार नाही, अगदी खडसावून शरद पवार यांनी सांगितलं. पण त्यांनी हे सांगत असताना अजित पवारांशी शिक्षण असेल, सहकार असेल, शेती असेल, संशोधन असेल अशा विषयांवर संवाद तोडलाय, त्यांच्याशी बोलणं बंद केलंय, असं घडलंय का? ही खरी महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि याच शरद पवारांनी म्हणजे या त्यांचा पक्ष फोडला, देवेंद्र फडणवीस यांनी फोडला असा आक्षेप घेतला जातो, या मोदी शहांनी फोडला असा आक्षेप घेतला जातो ना. मग नरेंद्र मोदी असोत, अमित शहा असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, त्यांच्याशी शरद पवार यांनी संवाद तुटू दिला नाही.
आजही देवेंद्र फडणवीसांशी त्यांचं स्नेहाचं नातं चांगलं आहे, कारण शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता AI यावं म्हणून त्यांनी या देवेंद्र फडणवीसांना साकडं घातलं. एवढंच कशाला की त्यांनी सहकार आज यापुढे एकही सहकारी साखर कारखाना खाजगी होणार नाही, सहकार क्षेत्र वाचावं यासाठी या देवेंद्र फडणवीसांकडे मागणी केली आहे. आणि देवेंद्र फडणवीसांकडे ही मागणी करताना त्यांना कुठेही कमीपणाची जाणीव अथवा भावना वाटली नाही आहे, कारण प्रत्येक विकासाची गोष्ट ही सत्तेच्या मांडवाखालूनच जात असेल तर मग सत्तेशी वैर अथवा विसंवाद हा त्या विकासाला मारक ठरतोच ना. म्हणून शरद पवारांनी साकडं घातलं, मागणी घातली की या देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा यावेळेच्या याच्या म्हणजे आर्थिक नियोजनामध्ये 500 कोटीचं यासाठी तरतूद शेतकऱ्यांसाठी केलीच ना, आणि सहकारावर सुद्धा त्यांनी एक चांगली भूमिका घेतलीच ना. म्हणजे राजकारण वेगळं, वैचारिक भूमिका, मूल्य वेगळी, ती आपल्या ठिकाणी, आणि पण विकासाची कामं असतील तर सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे एक संघपणे जर काम केलं तरच विकास किंवा देश किंवा राज्य हे पुढे जाऊ शकतं. हीच गोष्ट राज ठाकरेंनी चांगली उत्तमरित्या सांभाळली आहे. राज ठाकरेंनी कुंभमेळा असो, बघा कुंभमेळ्यामध्ये राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसापासून तर त्या केंद्रीय म्हणजे मोदी शहा यांचे ध्येय धोरणाची, त्यांच्या धार्मिकतेचे वाभाडे काढले हो अक्षरशः. आणि गंगा नदी शुद्धीकरणामध्ये भ्रष्टाचार झाला, 20,000 कोटीचा निधी कुठं गेला हा सुद्धा प्रश्न विचारायला या राज ठाकरेंनी मागे पुढे पाहिलं नाही. या राज ठाकरेंनी अदानीला, औरंगजेबाला, अरे महाराष्ट्रातल्या लोकांना हे भाजपा सरकार मूर्खात काढतंय, त्यांच्या संलग्न ज्या काही संघटना आहेत त्या औरंगजेबाचा मुद्दा गाडलेले मुद्दे बाहेर काढतात आणि तुम्हाला भावनिक करतात आणि त्याच्या आड मग हे मुंबईचे विमानतळं, ते जागा, जमिनी ह्या अदानीच्या हवाले केल्या जातात. ही भूमिका मांडणारे राज ठाकरेच होते ना. राज ठाकरेंनी आता कालचाच कुंडमाळा असेल, हिंदी भाषेचा तो सक्तीचा विषय असेल, अथवा या देवेंद्र फडणवीसांना त्यांनी या विषयावर अगदी मागे पुढे न पाहता त्यांचं स्नेहाचं नातं आहे म्हणून त्यांनी सुनावण्याशी काही कमी केलंय का? त्यांना खडसावलं ना. म्हणजे राज ठाकरेंची वैचारिक राजकीय भूमिका वेगळी, परंतु त्यांनी ती भूमिका वेगळी असताना म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांना भेटायला जातात, तुम्ही आम्हाला भेटायला येऊ नका, असं राज ठाकरे म्हणत नाहीत. आशिष शेलार त्यांना भेटायला जातात, उदय सामंत त्यांच्याकडे चहा पाण्याला जातात, एकनाथ शिंदे स्नेहभोजनासाठी जातात. म्हणजे कुठेतरी विरोधी पक्षाशी किंवा सत्तेशी संवाद साधणं म्हणजे यासाठी जो विकासाच्या कामं असतात, विकासाच्या गोष्टी असतात, त्या पुढे नेता येतात. आणि जिथे प्रतिपक्षाशी किंवा प्रतिपक्षाला अगदी शत्रू राष्ट्र संबोधलं जातं किंवा त्या भावनेतून वागवलं जातं, त्यावेळेस प्रत्येक गोष्ट विकासाची ही अडचणीत सापडते. म्हणून ही महाराष्ट्राची संस्कृती जी आपल्या पूर्वजांनी जोपासली ती राज ठाकरेंनी जोपासलेली आहे. म्हणजे शरद पवारांचा आदर्श राज ठाकरे त्या वाटेने जात असतील तर मग उद्धव ठाकरेंना सुद्धा ही गोष्ट, हा धडा नक्कीच गिरवावा लागणार आहे. कुणी महाराष्ट्राचा घात केला, दगा दिला किंवा महाराष्ट्राचे हे शत्रू आहेत म्हणून सत्ता ही कुठेतरी शत्रू राष्ट्र आहे, ते आमचे वैरी आहेत, अशी जी भावना आहे ती उद्धव ठाकरेंना आणि उद्धव ठाकरेच्या सेनेला कुठेतरी सोडावी लागणार आहे. मग राज ठाकरेंबरोबर युती करत असताना ती गोष्ट कुठेतरी त्यांना अडचणीची ठरू शकते. कारण राज ठाकरेंशी जर तुम्ही एकनाथ शिंदेंना का भेटले, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, देवेंद्र फडणवीसांची तुम्ही हॉटेलमध्ये का भेट घेतली, ती भेट घेणं गैर होतं, म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये चुकीच्या लोकांना भेटला तर असा संदेश जातो, उदय सामंत भेटले किंवा आशिष शेलार भेटले म्हणून आक्षेप घेणं यात कदापिही शहाणपण नाही. कुणी महाराष्ट्रामध्ये शत्रू पक्ष नाही, हे विरोधी प्रतिपक्ष आहेत, कुणीही शत्रू राष्ट्र नाही अशी भावना, सुडाची वैराची भावना कुठेतरी महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या विकासाला मागे घेऊन जाणारी असेल. आणि जी राज ठाकरेंनी जो यशवंतरावांचा, बाळासाहेबांचा, शरद पवारांचा जो आदर्शाचा धडा गिरवलाय तोच आदर्शाचा धडा हे उद्धव ठाकरे नक्कीच गिरवतील अशी अपेक्षा महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीशी ते चांगल्या रीतीनं यापुढे न्याय्यपणे त्यांचं नक्कीच त्यांची भूमिका राहील अशी अपेक्षा करूयात. मित्रांनो, हे विवेचन आपल्याला कसं वाटलं आणि जर खरोखर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.